SINDHUDURG जिल्ह्यामध्ये पारंपरिक पिकांच्या शेतीव्यतिरिक्त नवीन आणि जास्त आर्थिक फायद्याच्या शेतीकडे इथला शेतकरी वळलाय. यामध्ये कुडाळ तालुक्यातील कुंदेमधल्या प्रगतिशील शेतकरी रमेश परब हे झेंडूच्या फुलांची शेती करतायत. यावर्षी तब्बल दहा हजार झेंडू रोपांची लागवड करून गणेशोत्सव काळात त्यांनी तब्बल एक हजार किलो फुलांची विक्री केली आहे आणि त्यातनं त्यांना लाखो रुपयांचा फायदा सुद्धा झालाय. अजूनही त्यांच्या फार्म हाऊसवरती दसरा सणासाठी झेंडूची फुलं उपलब्ध आहेत आणि त्यातनंही जवळपास पाचशे ते आठशे किलो फुलं उपलब्ध होतील. सुपीक माती, भरपूर पाऊस आणि निसर्गाची देणगी लाभलेल्या कोकणाच्या भूमीत आता केवळ आंबा आणि भाताचंच नव्हे तर सुगंधी झेंडू फुलाचंही सोनं केलं जात आहे. सणासुदीच्या काळात अत्यंत मागणी असलेल्या ह्या फुलाची शेती आता कोकणातल्या शेतकऱ्यांसाठी नवा आशेचा किरण ठरतीये.
माझं नाव आधी रमेश वासुदेव परब, राहणार कुंदे, भटवाडीत, समजला. नाही म्हटलं तरी पंधरा वर्ष आम्ही ही रोपं आणून लावतो झेंडूची, समजला. त्याच्यात उत्पन्न आम्हाला डबल ते टिबल आम्हाला उत्पन्न मिळतं, समजलं. आणि तिची जतन आम्ही आमच्या जीवापेक्षा करतो. हे जे ह्याच्यात झेंडूमध्ये लाल पिवळे गोंडे लावतो आणि स्वतःचं आमचं दुकान आहे कसालला आणि आम्ही कणकवली, कुडाळ हे झेंडू काढून आम्ही विकतो, समजलं. आणि आम्ही आम्हाला प्रगती शेतकरी म्हणून प्राधान्य मिळालेलं आहे. आणि त्याचप्रमाणे मी प्रगती शेतकरी असून दोनशे बारा एकर आमची जमीन आहे आणि त्याच्यात सगळ्या प्रकारची आमची लागवड केलेली आहे. सागाची आहे, बांबूची आहे, भात शेती आहे. भात शेती नाही म्हटलं तरी भात आम्ही पाच लाखाचा भात विकतो स्वतः. मश मशागत पाच वेळा फवारणी, खत पाणी चार ते पाच वेळा घालायला लागतं, समजलं. आणि रान ते काढायचं, रान काढलं पाहिजे. रेट आता पन्नास ते साठ आहे. गणपतीला दोनशे रुपये किलो होता, दोनशे रुपये आम्ही विकला. त्याकडे ना नवीन पिढी वळेल तर ह्याच्यात फायदा आहे खूप. दुसऱ्याचं गुलामगिरी करण्यापेक्षा स्वतः मेहनत केली पाहिजे, स्वतः कष्ट केले पाहिजे आणि पैसे मिळवले पाहिजे. पैशाला लांब जायला नको कुठे.